भाजपा नेत्या Pankaja Munde यांना राज्याचं पशुसंवर्धन आणि पर्यावरण मंत्रिपद मिळालं. त्यानंतर त्या नागपूरवरून नांदेडच्या माहूर येथे दर्शनासाठी दाखल झाल्या. त्यानंतर त्या यवतमाळच्या आर्णीत बंजारा आणि वंजारा समाजाकडून आयोजित नागरी सत्कार आणि लाडूतुरा कार्यक्रमाला हजेरी लावणार होत्या. मंत्री महोदया आपल्या गावात येणार म्हणून समर्थकांनी सुद्धा मोठी गर्दी केली होती. जय्यत तयारी करण्यात आली होती, पण पंकजाताई आल्याच नाही. एका महत्त्वाच्या बैठकीमुळे त्या माहूरहून दर्शन घेऊन आर्णीत न थांबता थेट नागपूरकडे निघून गेल्या. त्यामुळे आयोजकांचा हिरमोड झाला. पण ही गोष्ट लक्षात येताच प्रवासातूनच मंत्री Pankaja Munde यांनी फोनवरून तिथल्या नागरिकांशी संवाद साधला, आयोजकांची समजूत काढली आणि पुन्हा आवर्जून येईन असा शब्द देखील समर्थकांना दिला. त्यानंतर कार्यकर्त्यांना हायसं वाटलं आणि लाडू तुलासाठी आणलेले लाडू त्यांनी नागरिकांना वाटून दिले.
बजेटचं अधिवेशन आहे. माझ्या डिपार्टमेंटचं बजेटचं अधिवेशनाची बैठक आहे. हा कार्यक्रम माहीत नसल्यामुळे मी येऊ शकले नाही. आता मला जेव्हा पुढच्या वेळी मी ठरवून येईन, मी स्वतः माझ्या दौऱ्यामध्ये लिहिलेला जो कार्यक्रम असतो तो कार्यक्रम असेल तरच तुम्ही सगळे माझी प्रतीक्षा करा, नाही तर तुमचं पण बिचाऱ्यांचा एवढा आतुरतेने वाट पाहता मला वाईट वाटतं. मी स्वतः पुढे कधीतरी दौऱ्यात येईन तेव्हा मी गावामध्ये येऊन जाईन नक्की. स्वतःहून मी दौरा देईन.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.